मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उद्या मुंबईतील आझाद मैदानावर मराठा समाजाकडून आंदोलन करण्यात येणार आहे. मनोज जरांगे पाटलांचा ताफा आता मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. त्यांच्या ताफा मुंबईकडे जात असतानाच कुठेतरी आता त्यांना पाठिंबा देखील वाढताना पाहायला मिळतो. अनेक लोकप्रतिनिधी जे आहेत ते त्यांच्या पाठिंब्यासाठी उतरत असताना पाहायला मिळतात. त्यातच धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास घाडगे पाटील हे देखील आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आपल्यासोबत स्वतः आमदार KailasPatil हे आहेत. दादा, मुंबईकडे निघालेला आहात, मराठा आरक्षणाची मागणी कसं पाहता, नेमकं आता काय नेमकं पुढील दिशा असणार आहे?
मराठा समाजाचा हे जे आंदोलन आहे, याआधी मराठा समाज वाशीवरनं परत आलेला आहे. त्यावेळेस जी आश्वासन दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता न होता कुठेतरी फसवणूक झाल्याची भावना मराठा समाजामध्ये आहे. त्यामुळे त्याचा उद्रेक म्हणून किंवा त्याचा जाब विचारण्यासाठी किंवा जी आश्वासनं सरकारनं दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता करून घेण्यासाठी मराठा समाज हा मुंबई दिशेने निघालेला आहे. त्याचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील करत आहेत आणि निश्चितच आम्ही सुद्धा ह्या ज्या न्याय मागण्या आहेत त्यासाठी त्यांच्यासोबत मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी सुद्धा आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईला जातो.
मनोज जरांगे पाटील जे आहेत ते सध्या आता मुंबईकडे निघालेले आहेत. मोठा प्रतिसाद जो आहे तो त्यांना कुठेतरी मिळताना पाहायला मिळतोय. असं सगळं असताना कुठंतरी सदावर्ते असतील, त्याचबरोबर विविध जे लोक आहेत, हाकेसारखे जे नेते आहेत ते कुठेतरी या पूर्ण आंदोलनाला विरोध करताना पाहायला मिळत आहेत. कसं पाहताय तिकडे?
मला एवढंच कळतं की मराठा समाजाच्या न्याय हक्क मागण्या आहेत आणि सरकारनं जे आश्वासन दिली होती हे आत्ता मराठा समाजाची मागणी कुणाला वैयक्तिक कुठल्या गोष्टीला कुठल्या व्यक्तीला मागणी नाही, ही मागणी सरकारकडे आहे आणि सरकारनं जे आश्वासन दिली त्याची आश्वासनाची पूर्तता करा एवढीच मागणी आहे. त्यामुळं असं बाकीच्या गोष्टीपेक्षा आमचं धोरण किंवा मनोजदादांचं धोरण जे आहे की आपल्या आपल्या समाजाच्या मागण्या मान्य करून घेणे हे जे धोरण आहे हेच योग्य असं मला वाटतं.
एकंदरीत जर पाहिलं तर सध्या दुपारी देखील संजय राऊतांनी भाजपवरती टीका केलेली होती. कुठे सरकार मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे लक्ष देत नाही, सकारात्मकतेने घेत नाही असं ते म्हटले होते. नंतर भाजपकडून कुठेतरी प्रतिवाद करण्यात आलेला आहे की ठाकरे सरकारच्या काळात कुठेतरी कोर्टात आरक्षण टिकवण्यात अयशस्वी सरकार ठरलेलं आहे.
102वी घटना दुरुस्ती कुणी केली? 102वी घटना दुरुस्तीनंतर राज्याला अधिकार नसताना हे आरक्षण देऊन त्यावेळेस फसवणूक कुणी केली होती? त्यावेळेस फडणवीसच मुख्यमंत्री होते आणि ज्यावेळेस राज्याला अधिकार नसताना त्यांनी आरक्षण दिलं आणि मग आरक्षण अधिकार नसताना आरक्षण दिलं गेलेलं, मग नंतर आरक्षण ज्यावेळेस रद्द झालं नंतर मग दुसरी घटना दुरुस्ती करून परत राज्याला अधिकार दिले. म्हणजे ह्या ज्या घटना दुरुस्ती केंद्र सरकारने केल्या ह्या घटना दुरुस्ती फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणूनच केल्या होत्या का? हाही प्रश्न मराठा समाजामध्ये.
ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील जे आहेत ते फडणवीसांविरोधात आक्रमक झालेले पाहायला मिळतात. सरकार आणि मुख्यमंत्री कुठेतरी हे आंदोलन जे आहे ते हाताळण्यात अयशस्वी ठरतात असं वाटतं.
सरकारची जबाबदारी असते, मुख्यमंत्री म्हणून त्यांचीही जबाबदारी आहे. अशी आंदोलनं किंवा नागरिकांच्या ज्या मागण्या असतात त्यांना योग्य पद्धतीने हाताळणं हे त्यांची जबाबदारी असते आणि त्यांनी ते करावं असं मला वाटतं.
नक्कीच जर पाहिलं तर कुठेतरी सरकार या आरक्षण प्रश्नावरून मराठा समाजाची दिशाभूल करते, फसवणूक करते, असाच आरोप जो आहे तो आता आमदार कैलास पाटलांनी केलेला आहे. Onkar Kulkarni, NDTV Marathi, Dharashiv.